Friends, welcome to our Satav family blog. आज आम्ही चाललेलो आहोत जेजुरीला. अचानकच आमचा प्लॅन झाला, सो आम्ही चाललो जेजुरीला. आत्ता आम्ही चाललो आहोत रानातल्या देवीला. आमच्यासोबत आहेत रणजित दादा, मोनिका, आई, सोनाली,
नाही.
अनय आणि आर्विक पुढे बसलाय.
नवीन गाडी घेऊन आपल्याला आपली कुलदेवी यायचंच होतं, पण आता चाललो होतो आपण तिकडे, तर म्हटलं चला जाऊयात.
हम्म.
आम्ही आलो आहोत आमच्या आता रानातल्या देवीला नवीन गाडी घेऊन. मंदिर बंद असतं, कुलूप लावतात त्याला. गाडी आली आता, बसू का? पुढे गेला आर्विक. ए त्याच शूज काढ.
चल.
चल माऊ चालली, चला चला. आई तुम्हाला येईन का जायचं? ए बाळा आर्विक, बघ माऊ, बघ माऊ. माऊ कुठे? माऊला म्हणो मला घे. जे बाप्पा काय करती माऊ?
ये, इकडं बस. पाय पडा, चला पाय पडा. डोकं टेका, डोकं टेका.
हे बघ कुठं पाय पडते.
जा तू साईडला उभा राहा, साईडला उभा राहा, इथं बस. जय बाप्पा, सुखाची ठेव.
रोडला म्हणून रोडला पण
हे इकडे बघ काय आलंय.
काय करते रे अनय काकी?
बस.
हे हे बघ का आले बघ, हे कसं दाखवते हॉर्स.
हॉर्स हॉर्स.
ये म्हणते.
हा, कर जय बाप्पा, कर डोकं टेकव.
ये म्हणा त्याला, ये म्हणा.
जय. चल मुंगळा इथं, चल
चला या बाहेर चला, आता आम्हाला जायचंय.
जाय जा ना तू थांब आईला बरोबर.
चल.
जाऊ इकडे ये.
हळू जा.
कुठनं गोड्याच्या माळ्याने तिकडे बघ काय आहे, तिकडे बघ.
होय इथं काय
हे बोर बघ.
बोर. काय करतो मम्मी पप्पा? जय जय बाप्पा. आद्विकला नाही घेतलं?
ए पोरांना बघा.
हा हाय हाय.
देवीकडे आल्यामुळे गाडीची पूजा करते मोनिका.
बाऊ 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 बाऊ.
हा,
बाऊ बाऊ.
बिसलरी
हिने आणलेली का का दुसरी? हा.
आम्ही आता आलोय अंबिका लॉन्सला. इथे माझ्या मावस बहिणीच्या भाचीचं लग्न आहे.
म्हणजे सृष्टीच्या
सृष्टीच्या नंदेच्या.
मुलीचा. आता आपण पाहूयात सृष्टी कशी दिसतीये.
तिचा लुक बघूया आपण.
लुक पाहूयात, लुक मस्त मामी म्हणून मिरवत असेल.
आज आज मामी मामी म्हणून तिला कन्यादान करायचं, चांगले मेकअप करून बसूया.
हे पहा, ही आहे सृष्टी. किती सुंदर मेकअप केलाय बघा.
मस्त केलाय.
हाय,
देवांश कुठे?
ही आहे नवरी. साखरपुडा चालू आहे.
ह्या बघा मेकअप आर्टिस्ट राणीताई. ब्राईड बघा. ही बघा आमची आर्या माऊ इथं काय करतीये बसून. बाहेर यायचं ना.
दुसरी
आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आज आहे मंगळवार. जास्त गर्दी नसेल हो ना? नसेल ना गर्दी? चला, आज आहे मंगळवार, बघूया आता.
गजरा घेत ते लावाय.
थांब एक मिनिट. घेतलं वाटतं आपण ते
घेतलाय भंडारा. चला तिकडे बघा कसा गजरा लावते. आधी वाटलं गर्दी नाही, पण आहे बऱ्यापैकी गर्दी.
हे काय हे हे घे ना वरच.
इथे आहे म्हाळसाई दर्शन.
सगळी मुख्य
खटारडे.
हा आहे मुख्य दरवाजा. चला बघू आपण किती वेळात चढतो. लवकर लवकर चढूया. चला.
सगळे हे.
आई कुठे गेला ग?
हे बा आई तिथे. चला.
गर्दी लय. आता आहे ना पौर्णिमा होस्तोवर अशीच गर्दी राहणार आहे.
हो ना.
जेजुरीला या दिवसांमध्ये येतात ना.
हे बघा आमचं कपल, असं वाटतं नवीनच लग्न करून आलेत. हलकी राहिली आपली मोनी अजून. चला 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 अजून वर चला. हलकी आहे हलकी आहे चला. का ग चल की.
आता म्हाताऱ्याला येऊन हात लाव ना तू.
लग्न सीझन चालतं त्यामुळे भरपूर कपल्स आहेत तिथे. नवीन नवरा नवरी. हे पहा.
एनर्जी
हे काय अर्धा गड चढलोय.
आणि
आमचे नवरे नाही आलेत ना.
चढतात दोघे जोडीने चढतात ते.
आमचे
ह्यांचे ह्यांचं जोड ते नाही आले म्हणून एकीला
बिझी माणसं आहेत लय.
आमचं कपल बघा, आमचं कपल बघा.
दोघ एकीला दोघे आहेत आणि एक कपल दमल्या अर्ध्यात दमल्या दमल्या.
नाही जमलो नाही जमलो
चला पट
नाही नाही
आम्ही जमलो नाही, आम्ही हिला पाहतो.
रनिंग करा, चला रनिंग करा मग चला
नाही जमलो आम्ही, पळू शकतो.
इथे बघ जागरण चालू आहे. चला थोडंच राहिलं आता. चला आलेलं आहे आता.
आता काय दोन मिनिटात वर.
आमचे आर्य माऊ जोरात आहे आता.
अरे मग तिथं काय?
करा. येळकोट येळकोट जय मल्हार.
पोहोचलो आम्ही की दहा मिनिटं झाले, दहा पंधरा मिनिटात पोहोचलो आम्ही.
हा पंधरा मिनिटात चढ.
नाहीये.
ए अरे लाव ना.
दर्शनाची लाईन आहे, खूप गर्दी आहे आज. इथे एक मंदिर आहे, महादेवांचं मंदिर आहे.
आता पाहू.
ही दर्शनाचीच रांग आहे, बरीच मोठी रांग आहे. कोइंबतूर आदियोगी काय आदियोगीचा देखावा इथे.
त्याच्यात घे ना आमच्या ह्याच्यात, आमचा दे त्याच्यात.
आता आमच्या आर्याचं असं म्हणणं आहे की जेव्हा माझं लग्न होईल तेव्हा सगळ्यांनी जेजुरीला यायचं, तोपर्यंत कोणी यायचं
आणि आम्ही तर आम्ही तर
कोण आहे?
नाही.
ठरवलंय तेव्हाच येणार आहे म्हणून दोन हजार सव्वीस
मी पण मी पण दोन
बरोबर.
मध्ये जेजुरी.
दोन हजार सव्वीस हो नक्की ना?
हजार सव्वीस.
फिक्स लक्ष लक्ष दोन हजार सव्वीस आहे.
फिक्स फिक्स.
पश्चिम दरवाजा, इथं सगळं सांगितलंय.
इकडे बघ, कडेपठार मंदिराकडे इकडून जायचंय, बानुबाईकडला खाली आहे आणि चिंचेच्या बागेकडे पण इथून खाली
इकडं खाली म्हणजे इकडून खाली रस्ता आहे, तिकडून जायचंय.
आता असल्या साड्या निघाल्या.
म्हाळसा देवी इथे आहे, म्हाळसा देवी. घ्या जरा सर्वांनी म्हाळसा देवीचं दर्शन.
म्हणजे जे लोक
ए त्यांनी तिथे बंद केलंय, त्यांनी वरती पूर्ण करा.
अगं ते मनानेच करतात, हातानेच
हो,
पण ते विष्णू पादुका आहे.
करतात.
इथे नवीन नवरा नवरींचं बघा चालू आहे.
नवीन नवरा नवरी आले की मग असं जोडीने हे करतात ते.
हे एकदाच झालेली ती व्हिडिओ टाइमपास करत बसली ती खाली त्याच्यामुळे.
पहा कोणाकोणाचं लग्न होणार त्यांनी बघून घ्या. दादाला म्हणा, खास दादाला बघून घे.
जयसुद्धा तुला म्हणते ती की ते पहिलं बघून घ्या आता कसं करायचं, असं सोनाली म्हणते.
जय दादाला म्हणा ब्लॉग बघ आणि जेजुरीला तुला तसं करायचंय ते विष्णू पादुका भाषे. इथं देला देवाला दिवा लावतात इथं.
तेल व्हायचं इथे.
हा तेल व्हायचंय. आणि मूर्ती पहा किती छान आहे.
हम्म.
आम्हाला वाटलं आज खूप गर्दी असेल, पण गर्दी नव्हती. आमचं दर्शन झालंय.
हो, दर्शन लाईन जास्त नव्हती, आम्हाला पहिले वाटलं लाईन खूप आहे, पण नाही.
चला आता मी मुलं खाली ठेवलेली आहेत, आता आम्ही चाललो खाली. चला
चला लवकर लवकर आलो आपण खाली. हो ना, साडेतीन वाजलेत. चला सोनाली चल. सोनालीचा व्हिडिओ शूट चाललाय सोनालीचं बघा, व्हिडिओ व्हिडिओ चाललाय. चला चला लवकर.
बस गाडीत.
सोनाली घेते इथं अंजीर.
त्याला धरा, त्याला धर मोनी.
याला धर याला. ऐ
काय कॅमेरा धरलाय त्याच्यावरच
आईंचं चाललंय इथं काम, बोरं खायचं.
याने बघा गजराच काय काय
तू काय करतो अनय?
आणि व्हिडिओज काढतोय.
आणि आर्विकचं काय चालू आहे?
बघा इकडे काय चालू आहे आरविकचं.
आर्विकने सगळे गजऱ्याची फुलं काढून टाकली.
चार वाजले तरी आता इकडे कसं
आर्विक
काय केलं आरविक तू?
वातावरण.
आरविकने सगळे गजराची फुलं काढून टाकली.
बाय बाय आर्या माऊ.
Bye,
Bye bye bye
bye.
भेटूया परत.
bye makeup artist.
आता मेकअप करा, आता तुमचे फोटो बघतो आम्ही. हो ऍक्सिडेंट बघ केवढा झाला इथं.
पालखी जाणार.
नारायणपूरला चाललो.
ही बघा कशी रडती बघा वीरा आईसाठी. आई येणारच नाही आई. Bye bye.
चला चला चला.
चला हो, चला.
चला पाटील.
काय तुमची पिशवी? आमचे तात्या बघा,
हा काय?
तात्या बघा कसे बसले निवांत.
ते ह्याचे चिप्स पुढे.
Bye bye.